आज कल्पना चावला स्पेस अकॅडमी की पहली बैच शुरू हुई है, जिसमें जो 6 साल का रेसिडेंशियल प्रोग्राम है और इसमें हम ये कोशिश करेंगे कि बच्चे लोग जो हैं वो पढ़ाई नहीं करें बल्कि स्पेस साइंटिस्ट बनने की कोशिश करें और खाली स्पेस की नहीं, हम एस्ट्रोनॉमी सारी चीज़ें जो हैं स्पेस रिलेटेड उसके बारे में हम बच्चों को सिखाएंगे. इसकी प्रेरणा जो आई है हमें ये 2 साल पहले आई और 2 साल पहले हमने जब देखा कि हिंदुस्तान नंबर 3 पे पहुंच गया है स्पेस रिसर्च में और गवर्नमेंट ने एफडीआई भी अलाउ किया हुआ है, स्टार्टअप्स भी रजिस्टर हुए हैं, तो हमने ये सोचा कि देश को बहुत सारे साइंटिस्ट की ज़रूरत पड़ेगी और ये किसी ने कैलकुलेशन नहीं किया कि हमें ये साइंटिस्ट कहाँ से आएंगे. तो हमने ये इनिशिएटिव शुरू किया जो कि एक चैरिटेबल इनिशिएटिव है. इसमें लोगों की मदद से ये पूरी चीज़ शुरू हुई है जो कि mainly supported by Narayan Bhargava foundation ने सपोर्ट किया हुआ है और ये सपना 2 साल पहले शुरू हुआ और आज के दिन में ये सपना सच हुआ है. इसको शुरू करने में सारे ही चैलेंज थे क्योंकि कोई भी आप नया इंस्टीट्यूशन शुरू करें तो सारे तरह की चैलेंज आती हैं, लेकिन मेन जो चैलेंज थी सबसे पहला करिकुलम, क्योंकि हम ये जो कर रहे हैं ये पहली बार हिंदुस्तान में ही नहीं वर्ल्ड में हो रहा है, इसका कोई एग्जाम्पल नहीं है. तो हमें सब जगह से मदद लेके ये देखना था क्योंकि हमें प्रोग्राम भी जो बनाना था वो फ्यूचरिस्टिक बनाना था. तो सबसे पहले जो चैलेंज थी वो करिकुलम की थी और इसके लिए इसरो के साथ हमने एमओयू भी साइन किया जो हमारे करिकुलम को वेट करते हैं. इसके बाद <clears throat> हमने इसरो के साइंटिस्ट, TIFR के साइंटिस्ट, IISc के साइंटिस्ट, ये सब की मदद ली जिन्होंने बैठ के ये करिकुलम बनाया हुआ है और ये इसरो ने अप्रूव भी वेट भी किया हुआ है.
यशाकडे जाणारा रस्ता शोधण्यासाठी दृष्टी आवश्यक: डॉ भारतभूषण जोशी. कल्पना चावला स्पेस अकॅडमीच्या पहिल्या वर्गाचे उद्घाटन. यशाकडे जाणारा रस्ता शोधण्यासाठी दृष्टी असावी लागते आणि अशी प्रगतिशील दृष्टी प्रयत्नांनी विकसित करावी लागते, असे मत संरक्षण संशोधन व विकास संस्थेचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉ भारतभूषण जोशी यांनी व्यक्त केले. लोणावळा येथील विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या कल्पना चावला स्पेस अकॅडमीच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधव भोंडे, उपाध्यक्ष नारायण भार्गव, संस्थेच्या कार्यकारिणीचे सदस्य आणि इस्रोचे निवृत्त शास्त्रज्ञ प्राध्यापक जगदीश चंद्र मठ, राजेंद्र चतुर्वेदी, पिंपरी चिंचवड सायन्स पार्क शिक्षण अधिकारी सुनील पोटे, विश्वस्त पंडित विद्यासागर, अभिनेत्री आणि संस्थेच्या विश्वस्त मीनाक्षी शेषाद्री, सचिव राधिका भोंडे आदी मान्यवर उपस्थित होते. विज्ञान कितीही प्रगत झाले असले तरी देखील आजपर्यंत माणसाला विश्वाच्या एकूण पसाऱ्यांपैकी केवळ 5% माहिती उपलब्ध झाली आहे. या पुढील काळात उर्वरित माहिती उजेडात आणण्याचे काम युवा शास्त्रज्ञांचे आहे. त्यासाठी युवकांना मोठा वाव उपलब्ध आहे, अशी जोशी यांनी यावेळी सांगितले. प्रत्येकाने कल्पना चावला यांच्यासारखे अंतराळवीर व्हावे असे नाही, तर अभियंता, शास्त्रज्ञ, कलाकार अशा कोणत्याही भूमिकेतून मानवतेच्या प्रगतीसाठी योगदान दिले जाऊ शकते, असेही त्यांनी नमूद केले. अंतराळ विज्ञानात भारत जगात तिसऱ्या क्रमांकाचा देश असून तो लवकरच प्रथम क्रमांकावर विराजमान होणार आहे. अंतराळ वैज्ञानिक घडविण्याच्या उद्देशाने कल्पना चावला स्पेस अकादमीची स्थापना करण्यात आली असून अत्यंत काटेकोरपणे या अकादमीसाठी विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. निवड करताना प्राधान्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात आले आहे. सध्याचे युग हे स्पर्धा करण्याचे नव्हे तर सहकार्य करण्याचे आहे. त्यामुळे या संस्थेसाठी इस्रो, नेहरू स्पेस सेंटर अशा अनेक संस्थांशी सहकार्य करार करण्यात आला आहे, अशी माहिती भार्गव यांनी यावेळी दिली. कल्पना चावला स्पेस अकॅडमीच्या अभ्यासक्रमाबद्दलची माहिती जगदीशचंद्र मठ यांनी दिली. तर उत्सुकता ही प्रगतीची जननी आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता निर्माण करणे यावर अभ्यासक्रमात भर देण्यात आला आहे. प्रथम 2 वर्षात अंतराळ विज्ञानाची मूलभूत तत्व विद्यार्थ्यांना शिकवली जाणार आहेत. त्यानंतर अंतराळ विज्ञानातील विविध शाखांपैकी विद्यार्थ्यांना रस असलेल्या शाखेची निवड करून त्या शाखेचे विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. अंतराळ संशोधन संस्थेमध्ये उमेदवारी हा देखील अभ्यासक्रमाचा घटक असणार आहे. त्याचप्रमाणे यशस्वी शास्त्रज्ञ घडवण्याबरोबरच नीतिवान, भावनिक दृष्ट्या सबळ व्यक्तिमत्व घडविण्यासाठी जीवनविद्येचा समावेश देखील अभ्यासक्रमात करण्यात आला आहे, असेही प्राध्यापक मठ यांनी सांगितले. अंतराळ विज्ञानाचे प्रशिक्षण देणारी कल्पना चावला स्पेस अकॅडमी ही भारतातील किंबहुना जगातील एकमेव संस्था असून या संस्थेस प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल असल्याची ग्वाही राजेंद्र चतुर्वेदी यांनी यावेळी दिली. सुनील पोटे यांनी संस्थेला आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. देवतोष कृष्णा यांनी सूत्रसंचालन केले तर राधिका भोंडे यांनी आभार मानले. धन्यवाद.
With media, we also started. It was basically led by Radhika ji and Pushpendu, who visited most of the Then, of course, challenge was about creating we require, and that is how we address the labs issue as well.
Chapale sir, Meenakshi Seshadri ma'am. It's a big day for you because you are getting into the very first of its kind of course, and you would be groomed to become a space scientist. So the first thing that you as a student, you as a child of your parents should do is to express a gratitude towards your parents who have facilitated to reach to this stage. Please do that because their contribution in this really cannot be expressed in any words. The students, you are here because probably you keep wondering while looking at this sky in the night that what is the kind of stars are there, various planets are there, various galaxies are there. Let me tell you one very amazing thing about our universe. Do you know how much we have really explored this universe so far? Less than 5%. And the 95% or more still remains to be explored. And it is you, the young budding scientists, who are going to do that. Now, in this particular program, you would be groomed to become a scientist. It does not mean that everybody would become an astronaut like Kalpana Chawla was there, but definitely you would be contributing a lot towards the space technology. Maybe in the form of a coder who does programming for the various applications that go on board into the space. You could become an engineer, an aerospace engineer who contributes to build even more powerful space rockets than GSLV. Maybe you can contribute as a biologist or even an artist. And I'm really happy to see an artist on the trustee board here, Meenakshi ma'am. And that is what, when we were talking in the morning, I just said that STEM is now modified as STEAM, STEAM, where that A stands for arts. And it is one of the most essential things when you are learning science and technology and engineering and maths, because when you are also doing something with arts, your creativity goes up. And that is what is required when you work in science or technology.
Well, and today we are here.
He got Bhargavji associated with him, who became a driver of this academy and drove this car very well. Bhargavji के बारे में जितना बोले उतना कम है. बोंडे
अकॅडमी या दोन्ही संस्था एकमेकांना ज्ञान आणि आपले माहिती शेअरिंगसाठी दोन्ही संस्था एकत्र काम करणार आहेत. त्याबाबतचा MOU सुद्धा आदरणीय पुष्पंदू सरांच्या माध्यमातून झालेला आहे. या दोन्ही संस्था विज्ञान आणि मूलभूत खगोल विज्ञानाच्या माध्यमातून काम करत आहेत. आमची पिंपरी चिंचवड सायन्स पार्क ही संस्था चिंचवड या ठिकाणी विज्ञान प्रसाराचं गेले 12 वर्षापासून काम करत आहे आणि दरवर्षी जवळजवळ 3 लाख लोक या संस्थेला भेट देत असतात. आणि सांगायला या ठिकाणी विशेष बाब सांगावीशी वाटते की आमची संस्था ही सेल्फ सस्टेन आहे. कोणत्याही निधीशिवाय आम्ही 30 रुपयाच्या फक्त तिकीट शुल्कावर हे विज्ञान केंद्र चालवतो. आणि कल्पना चावला स्पेस अकॅडमी सुद्धा अशाच पद्धतीने सेल्फ सस्टेन 100% होणार आहे. कारण
पूर्वी मागितलं होतं आणि तसंच एक पसायदान आमच्या ह्या कल्पना चावला स्पेस अकॅडमीच्या लोकांनी राष्ट्रनिर्मिती आणि राष्ट्र निर्माण करण्यासाठी जे आपल्याला वैज्ञानिक लागणार आहेत ते तयार करण्यासाठीच एक पसायदान मागितलेलं होतं. आणि जसं सर म्हणाले की एखादा तुमचा उद्देश उत्तम असेल तर आपोआप त्याच्यासाठी लोक तुम्हाला मिळत जातात, पैसा उभा राहतो. आणि हे जे आहे याच्यासाठी सर्वप्रथम ज्ञानाच्या कास न सोडता विज्ञानाच्या मार्गावर जाणारी आमची ही संस्था, सर्वप्रथम त्या जगन्नियंताची मी अत्यंत आभारी आहे, त्याला विनम्र अभिवादन करते. आणि त्याच्याच बरोबरीने ह्या अकॅडमीमध्ये पहिल्या वर्षी ज्या मुलांनी, ज्या विद्यार्थ्यांनी इथे ॲडमिशन घेतलेली आहे त्या सगळ्या पालकांशी बोलण्यासाठी एक 2 मिनिटं मला दिलेली आहेत, कारण हे इतके सगळे उत्तुंग लोक आणि इतकी उच्च शिक्षित.
हॅलो एव्हरीवन, मी शुभम यादव आणि मी आता इथं बोर्ड ऑफ स्टडीजचा मेंबर आहे. आणि खरं बघायला गेलं तर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि लॅब्स वगैरे ज्या काय आहेत त्या खरोखर आधुनिक आणि नवीन तंत्रज्ञानाने युक्त आहेत आणि बाकी सहजासहजी न मिळणाऱ्या खूप काही यंत्र इथं उपस्थित आहेत. सर्व मुलांनी त्यांचा लाभ घ्यावा आणि ते नक्कीच त्यांच्या येणाऱ्या भविष्यात त्यांना उपयोगी पडतील. आधुनिक तंत्रज्ञान जे काही आता इस्रो असेल किंवा बाकीचे स्पेस एजन्सीज असतील जे आता यूज करतायत ते सगळे तंत्रज्ञान इथं इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्या तंत्रज्ञानाचा येणारी मुलं आणि नवीन येणारे स्टुडंट नक्कीच फायदा घेतील आणि त्यांची शास्त्रज्ञाच्या दिशेने होणारी वाटचाल नक्कीच सुखकर होईल अशी अपेक्षा वाटते.
नमस्कार, मेरा नाम नारायण भार्गव है. मैं विद्या निकेतन एजुकेशन ट्रस्ट का वाइस चेयरमैन हूँ और आज जो हमने शुरू किया यहाँ पे कल्पना चावला स्पेस एकेडमी, ये अपने आप में पहली एकेडमी है जो हिंदुस्तान में और वर्ल्ड में इस तरह की एकेडमी है जो 6 साल में स्टूडेंट्स को तैयार करेगी. ये रेसिडेंशियल कोर्स रहेगा जिसमें बच्चे यहीं रहेंगे और पढ़ेंगे भी यहीं पे. और 6 साल में हमारी ये कोशिश रहेगी कि जब तक वो 6 साल के हों तब तक वो एक हिंदुस्तान में एक साइंटिस्ट कहलाने के लायक बने और हो सके तो अपना खुद का भी शुरू कर सकें, इसरो में भी ज्वाइन कर सकें या इतने सारे स्टार्टअप हो रहे हैं उसमें ज्वाइन कर सकें. तो ये इसको हम नेशन बिल्डिंग मिशन कहते हैं, जिसमें हमारा उद्देश्य यही है कि हम देश के लिए कैसे कंट्रीब्यूट करें. This is not a commercial venture, ये जो है ये चैरिटेबल वेंचर है और मोस्ट ऑफ the students जो हैं वो भी सब स्कॉलरशिप पे पढ़ेंगे, क्योंकि हम ऐसे ही स्टूडेंट चाहते थे जो irrespective of caste, creed and उनकी capacity to pay, but they should be the best students. तो हमने बेस्ट स्टूडेंट सेलेक्ट किए हैं एंड जैसे मैंने कहा, मोस्ट ऑफ the student जो हैं वो स्पॉन्सरशिप पे हैं. They are the children of farmers children, they are the children of maybe plumber, someone is selling milk. These are the children, and that is where you will be really surprised where does India's talent really lies. So we are very happy today the academic year starts, and we look forward to making giant strides in the coming year. And soon, I'm sure this would be a place where from not only India but from outside India also students will come to learn. Thank you. अभी जो हमने लिया है वो 6 स्टैंडर्ड जिन्होंने पास किया है, ये नेशनल एग्जाम हुआ था जिसमें से हमने उसमें से सिलेक्ट किए हैं और उनका फिर पर्सनल इंटरव्यू हुआ और उस इंटरव्यू के बाद अब सिलेक्ट किया है. बट अगले साल से हम ये देखेंगे कि जिन्होंने 7वीं और 8वीं में भी किया है, तो ये 6 साल के कोर्स को हम 4 साल और 5 साल का भी कोर्स करने की कोशिश कर रहे हैं, जो इसरो की परमिशन के साथ उनके साथ बात करके हम करेंगे.
कौन से कौन से स्टेट से कितने बच्चे आए?
अभी तक तो ज़्यादातर जो है वो महाराष्ट्र से ही हैं, खाली एक जो है वो चंडीगढ़ से आए हैं, बाकी सब महाराष्ट्र के हैं.